राजेश्वर सेतुला कठडे बसवा,बचपन बचाव संघटनेचे मोर्णा पात्रात आंदोलन. आंदोलनाला जमात ए इस्लामी हिंद चा पाठिंबा. दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बचपन बचाव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बाळू ढोले पाटील यांच्या नेतृत्वात मोर्णा नदी पात्रात उतरून आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहून गेलेल्या 4 वर्षीय सचिन जय बोचे या चिमुकल्याला श्रद्धांजली देण्यात आली. हरिहरपेठ मार्गावर रास्ता रोको आंदोलन करीत या पुलाला कठडे बसवा, अन्यथा हा पूल बंद करून मोठा पूल बांधा अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाची दखल न घेतल्यास खासदार अनुप धोत्रे यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन करणार असल्याचाही इशारा यावेळी देण्यात आला. तसेच बचपन बचाव संघटनेच्या आंदोलनाला जमात ए इस्लामी हिंदच्या वतीने पाठिंबा देत लवकरात लवकर त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत व पुलाला कठडे बसवण्याची मागणी करण्यात आली. यावेळी बचपन बचाव संघटनेचे महानगर अध्यक्ष पूजा मालोकार, विदर्भ उपाध्यक्ष राजेश गावंडे, संघटक स्वप्नील देवा गावंडे, गणेश सपकाळ यांच्यासह मृत पावलेल्या 4 वर्षीय मुलाचे आई वडील, काका या आंदोलनात सहभागी होते. बोला.
आज आम्ही बचपन बचाव संघटनेच्या वतीने 2 तारीखला प्रशासनाला इशारा दिला होता की त्यांनी या नदीपात्रात जो लहान चिमुकला वाहून गेलेला आहे जय बोके, याच्या परिवाराला आर्थिक मदत मिळावी व शासनाने लवकरात लवकर हा जुना शहर व नवीन शहराला जोडणारा हा जो सेतू पूल आहे या पुलावर बॅरिगेड बसवावे, अन्यथा हा पर्यायी मार्ग काही दिवसासाठी बंद करावा. या आमची मागणी आम्ही शासन दरबारी सतत लावून धरली. शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, कुठल्याही आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी दखल घेतली नाही, कुठल्याही सत्ताधारी पक्षाचा इथं लोकप्रतिनिधी येऊन सुद्धा पाहिला नाही व त्या चिमुकल्याच्या घरी जाऊन सुद्धा कोणी भेट दिली नाही. त्यामुळे आज आम्ही या नदीपात्रात मागील 2 घंट्यापासून सतत धरणे आंदोलन करत आहोत. अद्याप प्रशासनाचा कुठलाही अधिकारी इथं आला नाही. तर प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने या प्रकरणात जर लक्ष घातलं नाही तर 6 दिवसानंतर खासदार अनुप धोत्रे यांच्या घरासमोर बचपन बचाव संघटनेच्या वतीने त्या चिमुकल्याच्या आई वडिलाला घेऊन आम्ही ठिय्या आंदोलन देऊ व याची सर्वस्व जबाबदारी सत्ताधारी पक्षाची राहील, प्रशासनाची राहील, यांची सर्वांनी दखल घ्यावी.
पूर्ण भारतातील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विकास होत आहे आणि मोठे मोठे पूल बांधण्यात येत आहे आणि आपला अकोल्याचा विकास हा कोणता विकास आहे की या पुलाला एकदम जमिनीला टेकून पूल बांधलेला आहे. तर याचा हे धोकादायक आहे सर्वांना. सर्व आता 4 वर्षीय मुलगा इथून वाहून गेला आहे. त्यांच्या आई वडिलांची काय अवस्था असेल ते आम्हाला माहिती आहे. आम्ही त्यांच्या घरी भेट देऊन आलेलो आहोत आणि अकोल्यामध्ये कोणी खासदार नाही, कोणीच नाही तिथे, त्यांची भेट द्यायला कोणीच गेलेलं नाही आहे आतापर्यंत, नाही आर्थिक कोणती मदत केली त्यांना. तर माझी विनंती एकच आहे प्रशासनाला अकोल्याच्या की लवकरात लवकर कठडे इथे बसवावे आणि होईपर्यंत हा मोठा जर करत असेल तर हे याचं काम लवकरात लवकर चालू करावे. इथं लाईटाची व्यवस्था वगैरे सर्व, एवढी विनंती आहे प्रशासनाला अकोल्याच्या.
त्यासाठी काय केलं आज तुम्ही?
त्याच्यासाठी आम्ही आज इथे धरणे आंदोलन सुद्धा केलं आणि त्या बाळाला श्रद्धांजलीचा एक छोटासा कार्यक्रम अरेंज केला होता आणि त्याचे आई वडील सुद्धा इथं आमच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मागणी पूर्ण नाही झाल्यास काय करसाल?
मागणी जर पुरी नाही झाले तर आम्ही 6 दिवसांनी खासदार यांच्या घरासमोर हे आंदोलन हे निश्चित आहे. हे वॉर्निंग आहे माझी. हां, आणि आमचे बचपन बचाव संघटनेचे जे तालुका अध्यक्ष राजेश गावंडे यांनी त्यांना आर्थिक आज जेवढे होते तेवढी त्यांनी मदत केली आहे. धन्यवाद.
बचपन बचाओ आंदोलन संगठना की तरफ से आज जो ये आंदोलन हुआ है तो जमात इस्लामी हिंद अकोला इसका समर्थन करती है. 31 जुलाई को जो यहाँ 4 साल के बच्चे के घटना हुई है, हम इस पर बहुत ज़्यादा शोक वो करते हैं. साथ ही साथ प्रशासन से डिमांड करते हैं कि ये जो अकोला के विकास के साथ एक मजाक है कि एक ब्रिज जो दो शहर को जोड़ता हो, वो ब्रिज इस तरह है कि इसके अंदर इंसान बार बार डूबते जा रहे हैं, यहाँ बार बार ऐसी घटनाएं होते जा रही है. ये अकोला के विकास पर बहुत बड़ा धब्बा है. हमारी डिमांड यह है कि बारिश के 4 महीनों के लिए इस ब्रिज को बंद कर दिया जाए और फिलफौर इस ब्रिज का ऐसा निर्माण किया जाए कि ये अकोला के शान में इजाफा करे, ना कि यहाँ घटनाओं में इजाफा करता चल जाए.